नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
आज दोन डॉक्टरेट लोकांशी आपल्याला बोलायचं आहे. थोडी जबाबदारी माझ्यावर वाढली आहे या ठिकाणी. <laughs> नुकतंच श्रीयुत बळीराम यरकुंटवार, नागपूरचे जे प्रसिद्ध विद्वान आहेत, मागे यांच्यावर आपण बरेच व्हिडिओ यांच्या वेगवेगळ्या विषयांवर आपण घेतलेले होते. तर त्यांचं एक पुस्तक त्यांची कन्या डॉक्टर संजीवनी मुलमुले यांनी प्रिंट केलेलं आहे. तर एक धगधगते ज्ञानकुंड या नावाचं ते पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये यरकुंटवारांची सगळी पूर्ण व्यवस्थित डॉक्टर साहेबांची माहिती आलेली आहे, चरित्र आलेलं आहे, त्यांचं जे काही कार्य त्यांनी केले, त्यांची उपासना, त्यांचे वेगवेगळे सामाजिक संबंध, वेगवेगळ्या विषयांवर त्यांची मतं, हे सगळं त्या पुस्तकांमध्ये आलेलं आहे. स्वतः सौ मुलमुले या स्वतः MSc आहेत, PhD झालेल्या आहेत प्राणीशास्त्रामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्राध्यापकाचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि दुसरे डॉक्टरेट आपल्या समोर बसले आहेत ते आहेत डॉक्टर मधुकर रामचंद्र जोशी. यांचेही बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आजपर्यंत बघितलेले आहेत. ते अत्यंत विद्वान असून नागपूर विद्यापीठामध्ये मराठीचे HR head होते ते, डिपार्टमेंट ऑफ मराठी याचे. तर या दोघांची काही चर्चा आपल्याला ऐकायची आणि त्यातून जे काही आपल्याला ज्ञानकण वेचता येतील तेवढे आपल्याला वेचायचे आहेत. तर नमस्कार संजीवनीताई, आपण डॉक्टर यरकुंटवार यांच्या कन्या आहात. एक धगधगते ज्ञानकुंड हे आपण नाव दिलेलं आहे पुस्तकाला. खरोखरच ते एक धगधगतं ज्ञानकुंडच होतं, ज्ञानाचा झरा होता. तर या संबंधी तुम्हाला जेवढी माहिती सांगता येईल आपल्या वडिलांविषयी तेवढी आपण सांगाल तर बरं होईल, म्हणजे पुस्तकाची पार्श्वभूमी आपोआप सर्वांच्या लक्षात येईल.
नमस्कार, मी पहिल्यांदाच कॅमेरा समोर आलेले आहे, त्यामुळे बऱ्याच चुकाही होऊ शकतात, त्या सांभाळून घेतीलच काका.
<laughs> काय
काकांनी मला जे सांगितलं की धगधगते ज्ञानकुंडाची पार्श्वभूमी सांगावी, तर खरी पार्श्वभूमी अशी आहे की इथे करोनाची जी लाट आली होती त्याच्यात मी पुण्याला अडकून पडले होते वर्ष दीड वर्ष पहिल्या लाटेत. दुसऱ्या लाटेमध्ये नागपूरला गेलो, त्यावेळेला आजूबाजूला हा गेला तो गेला तो गेला असंच कानावर येत होतं. भीती वाटत होती की आपलाही नंबर केव्हा तरी लागणार की काय, आणि मग जायच्या आधी काहीतरी करून जावं बा असा विचार डोक्यामध्ये आला की जे कॉन्क्रीट काहीतरी राहील समाजाच्या दृष्टीने. माझ्याजवळ माझं असं तर काहीच नव्हतं. बाबांच्या लेखांचा संग्रह करून एक पुस्तक आम्ही प्रसिद्ध केलेलं होतं, कल्पतरूची फुले.
आणि त्याच वेळेला माझ्या आईनी मला दुसऱ्या पुस्तकाच्या लेखांची यादी जी बाबांनीच करून ठेवली होती ती दिली होती. तर मी म्हटलं की हे काम राहिलं आहे, कमीत कमी जाण्याआधी हे काम तरी आपण करून जाऊ. म्हणून मग मी ते सगळे लेख काढून त्याचा संग्रह करून काय आहे काय नाही हे सगळा अभ्यास करायला बसले. पण त्याच वेळेला अशा बाहेरच्या पण बातम्या येत होत्या की लोक समाजात लोक जातात आहेत, पण प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणतात ना, तशी स्थिती तिथे दिसत होती मला. हे एक एक इंजेक्शन करता लोक धडपडत होते, इंजेक्शन मिळालं नाही म्हणून लोक मरत होते.
वा.
डॉक्टर लोकांनी त्यांचे नेहमीचे दवाखाने बंद करून सगळे करोनाचे दवाखाने चालू केले होते, पैसे लुटत होते. आणि मला माझ्या आजूबाजूला जे लोक होते त्यांची जी माहिती जी होती, म्हणजे माझे वडील, माझे काका ज्यांनी संघाची पहिली शाखा मुंबईला चालू केली, सासरे जे संस्कृतचे पंडित होते, म्हणजे IAS असूनही त्यांनी रिटायरमेंट नंतर मुलांना शिकवण्याचं काम केलं आणि पैसे न घेता, ही सगळी मंडळी कुठे आणि ही आजचा समाज कुठे, हे सगळं असं विषण्ण होत होतं मन.
हो.
मग लक्षात आलं की समाजाला अशा, म्हणजे आजची जी तरुण पिढी आहे त्या पिढीला हा आदर्श देण्याची आपल्याला गरज आहे. कारण जी परिस्थिती आहे ती भयावह आहे, त्यांच्यापुढे काहीतरी व्यवस्थित आदर्श आपण ठेवला पाहिजे. मग श्रीकृष्णाच्या कर्मयोगाची आठवण झाली की त्यांनी श्री अर्जुनाला सांगितलं होतं की अरे बाबा, मी सुद्धा कर्म करतो, पण ते माझ्याकरता नाही, तर लोकांना काही आदर्श मिळावा, कारण मोठ्यांचं अनुकरण हा समाज करत असतो. मग या उद्देशाने मी म्हटलं की आता कल्पतरूची फुले खंड 2 हा आपण नंतर करू, आधी बाबांचं चरित्र लोकांपुढे आपण आणलं पाहिजे. आणि मग त्या उद्देशाने मी बाबांच्या चरित्राकडे पाहायला लागले. चरित्र लिहायचं म्हटलं तर बाबांची चरित्र लिहिण्या इतपत माहिती मला नव्हती, कारण की त्यांचं सगळं आयुष्य असं अवगुंठित गेलेलं, त्यांनी स्वतःबद्दल कधी काही सांगितलं नाही, काही नाही. पण मग त्यांच्याच लिखाणातून त्यांना शोधून काढून हे लिखाण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न कितपत यशस्वी ठरला हे काका स्वतःच सांगू शकतात.
<laughs>
बाबांचं पूर्ण नाव म्हणजे डॉक्टर बळीराम सदाशिव हरकुलवार. ते मूळ तेलंगणातले, निजामाच्या काळातली ती हे होती, फॅमिली होती. तिकडनं जे लोक इकडे परत आले निजामाच्या अत्याचाराला कंटाळून, त्यामध्ये ही पण फॅमिली होती, जशी हेडगेवार वगैरे असे. तर बाबांचे आजोबा आलेत नागपूरला आणि मग इथे आजोबांनी घर वगैरे घेतलं आणि ती फॅमिली नागपूरमध्ये वास्तव्याला राहिली. बाबा हे नरसिंह सरस्वतींच्या परंपरेचे पाईक.
आळंदीचे नरसिंह सरस्वती, अण्णासाहेब पटवर्धन, त्यानंतर अप्रबुद्ध आणि बाबा ही गुरुशिष्य परंपरा. ते नरसिंह सरस्वतींचे अनुग्रहित होते असं मला जोशी काकांनी सांगितलेलं आहे, कारण बाबांनी स्वतः तर त्याबद्दल कधी काही सांगितलेलंच नव्हतं. त्यांचं मूळ शिक्षण होतं ॲलोपॅथीचं, पण त्यावेळेला असं झालं होतं की मेयो हॉस्पिटलमध्ये हा कोर्स होता 3 वर्षाचा, आणि शेवटी जी चाचणी परीक्षा होती त्या चाचणी परीक्षेच्या वेळेला हे आजारी पडले आणि ती परीक्षा यांना देता आली नाही. दुसरी गोष्ट अशी झाली की हे त्यावेळेला संघाचं कार्य जोमाने करत होते, त्यामुळे कॉलेजमध्येही जात नव्हते, पण कॉलेजमध्ये जर जाता सुद्धा हे नेहमी प्रथम क्रमांकावर राहत होते, त्यामुळे तिथल्या शिक्षण अधिकाऱ्यांचा यांच्यावर रोष होता, त्यांनी यांना शेवटल्या परीक्षेला बसू दिलं नाही. त्यामुळे ॲलोपॅथीचं शिक्षण घेऊन ॲलोपॅथीची डिग्री यांना तेव्हा घेता आली नाही. आणि मग नंतर यांनी होमिओपॅथी आणि आयुर्वेद या दोन्हीचाही तुलनात्मक अभ्यास केला, त्याचंही शिक्षण घेतलं.
आयुर्वेद.
पण हे सगळं चालू असताना त्यांनी वझे शास्त्री आणि घुले शास्त्री या दोघांकडे धर्मशास्त्राचाही अभ्यास केला.
बर बर
म्हणजे त्यांची विज्ञानावरही मांड पक्की आणि धर्मशास्त्रावरही मांड पक्की. त्यामुळे पुढे त्यांनी जे लेखन केलं त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक धर्मशास्त्राला विज्ञानाची कशी जोड आहे हे दाखवण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. आणि भारतीय शास्त्र आधुनिक विज्ञानाच्या तागडीत तोलून ते कसं भारी पडतं हे पाश्चात्यांचे दाखले देऊन त्यांनी प्रत्येक वेळेला पुढे आणलेलं आहे. कारण आपला समाज जो आहे त्याला हातचं सोडून पळत्याच्या मागे लागण्याची जास्त सवय आहे आणि ते पळत्याच्या मागे का लागू नये हे सप्रमाण सिद्ध करण्याचा बाबांचा उद्देश होता.
बर
आणि अगणित विषयांचं शास्त्रशुद्ध विवेचन करणारा तत्ववेत्ता असंच त्यांचं वर्णन करता येईल आपल्याला. त्यांच्या आयुष्यात मला उद्दिष्ट दोनच दिसतात. एक म्हणजे आध्यात्मिक उन्नती आणि दुसरं राष्ट्राकरता झिजणं, समाज प्रबोधन, राष्ट्राची उन्नती. त्यांचं एक असं वाक्य होतं की मी पुनर्घटनावादी आहे, जुने ते सोने हे जितके खोटे तितकेच नवे ते हवे हेही खोटे, हा माझा दृष्टिकोन आहे आणि शास्त्रीय कसोटी लावण्याचे माझे ब्रीद आहे. म्हणजे कुठलीही जर कुठलाही बदल होत असेल तर तो बदल व्हायला नाही, पण तो बदल शास्त्रीय पाहिजे, याकडे त्यांचा कटाक्ष होता.
आणि विज्ञानाधिष्ठित धर्मच माणसाचा आणि समाजाचा उत्कर्ष करू शकेल हा त्यांना विश्वास होता. दुसरं म्हणजे आध्यात्मिक उन्नती करता त्यांनी आयुष्यभर साधना केली. त्याकरता अनेक निर्बंध त्यांनी स्वतःवर घालून घेतले. परान्नवर्ज, परस्पर्शवर्ज, शीव ओलांडायची नाही, कौटुंबिक सुखदुःखापासून दूर राहायचं, त्यांची तिरायती संसारी राहून ब्रह्मचर्य पालन हे अतिशय कठीण काम त्यांनी केलं. पंचायतनाचा गाभा हा त्यांचा साधनेचा मुख्य होता आणि तो राष्ट्रीय उद्दिष्टाकरता म्हणूनच होता. पंचायतन म्हणजे गणेश जो वैदिक राष्ट्राचा संघात्मा आहे, सूर्य गायत्रीचा जप ते करायचे, हा निर्मिती करणार आहे, विष्णू सृष्टीची व्यवस्था शुचिता ठेवणार आहे, देवी कर्माकरता शक्ती पुरवणारी आहे, शिव त्रिगुणांचा ग्रास करून पार नेणार आहे. म्हणून हा सगळा पंचायतनाचा गाभा त्यांच्या साधनेमध्ये होता. ते तुकारामाची गाथा म्हणायचे आणि त्रयोदश अक्षरी मंत्र श्रीराम जयराम जय जयराम याचा सतत जप, तोही अंगुलीवर, कोणालाही दिसू नये असा असा हे त्यांच्या साधना होती त्यांची. आणि बाकी तर नरसिंह सरस्वतींनी आणि अप्रबुद्ध त्यांचे गुरुच, अप्रबुद्धांनी जी त्यांना साधना लावून दिली होती ती ते नेहमी करत असत. आता त्यांच्या याच्याबद्दल म्हणजे साहित्याबद्दलची जर थोडीशी माहिती द्यायची असेल तसं म्हणता येईल की वैदिक धारणेने विश्व कल्याण हेच त्यांचं उद्दिष्ट होतं. विज्ञानाधिष्ठित धर्मच माणसाचं आणि राष्ट्राचा उत्कर्ष करू शकेल. वैदिक, हिंदू, भारतीय हे तिन्ही शब्द आमच्या राष्ट्रीयत्वाच्या परिचयासाठी उपयोगी आणले जात असले तरी प्रत्येकाचे काही वैशिष्ट्ये असते, हे त्यांचं मत, हे त्यांचंच वाक्य आहे. वैदिक शब्द मूलस्त्रोत दर्शवणारा, हिंदू शब्द पौरुषाची प्रतिकार निष्ठा दर्शवणारा आणि भारतीय शब्द संग्राहकता दर्शवणारा असं ते म्हणतात. हिंदू म्हणजे वैदिक, हिंदुत्व म्हणजे सनातन वैदिक धर्म. आता आधुनिक विज्ञानाच्या संकल्पना पूर्वीच्या वैदिक ग्रंथात पदोपदी दिसतात आपल्याला, जसं विमानशास्त्र, अग्नियान, व्योमयान तंत्र, विमान संहिता वगैरे ही सगळी पुस्तकं आपल्या आधीच्या साहित्यामध्ये होतीच.
आता राष्ट्रहिताकरता या मूल्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे, म्हणजे फक्त हिंदूंकरताच नाही तर जे अहिंदू आहेत, जे हिंदुत्व न मानणारे आहेत, त्यांची उन्नती घडवायची असेल, त्यांना राष्ट्रहिताच्या मुशीत ओतायचं असेल तर राष्ट्रीयत्वाचे मूळ सूत्र समान हितत्व असले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. युनिटी इन डायव्हर्सिटी असं ते म्हणत. एक व्यापक भावना, राष्ट्रनिष्ठा घेऊन एकात्मता निर्माण करायची आणि त्याकरता त्यांनी भारतीयवाद हा शब्दप्रयोग नेहमी केला. म्हणून त्यांनी भारतीय धारणा समिती स्थापन केली आणि प्रज्ञालोक नावाचं त्रैमासिक सुरू केलं. 38 वर्ष 1958 पासून तर 1996 पर्यंत ते त्यांनी संपादित केलं आणि शेवटी शेवटी तर पूर्ण अंकात विविध नावांनी लेख लिहून ते एक खांबी तंबूच बनलं होतं. 14 विशेषांक काढले त्यांनी. छपाई यंत्रणा नाही स्वतःची, प्रचार यंत्रणा नाही, फंड नाही, देणगीदार आणि स्वतः जवळची पुंजी या भरोशावर ते सुरू राहिलं. त्याला आपण महाराजांचा आशीर्वादच म्हणून, दुसरं काय. आणि या सगळ्यामध्ये आणखी एका व्यक्तीचा मला उल्लेख करणं अत्यंत आवश्यक आहे, ते म्हणजे माझी आई, जी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. त्यांनी ब्रह्मचर्य निभवायचं ठरवलं संसारामध्ये राहून, तर तिने सखी बनून त्यांचा सांभाळ केला. कार्य कार्मिक सगळे भार तिने झेलले आणि तशी आवडी होती म्हणून हा तुका आकाशा एवढा होऊ शकला असंच मी म्हणेन. त्यांचे जवळजवळ 450च्या वर लेख प्रसिद्ध झाले आहेत याच्यामध्ये, प्रज्ञालोकमध्ये. बाकी युगवाणी, आयुर्वेद पत्रिका, हिंदुत्व वगैरे अशा अनेक ठिकाणी मराठी, हिंदी, इंग्रजी या सर्व भाषांमध्ये त्यांचं लिखाण झालेलं आहे. सिंथेसिस ऑफ मेडिकल सायन्स हा प्रबंध त्यांनी दिला आणि त्यानंतर त्यांना RMP ही पदवी मिळाली, म्हणजे ॲलोपॅथीची पदवी त्यांना मिळाली, पण सिंथेसिस ऑफ मेडिकल सायन्स हा प्रबंध त्यांना त्याकरता द्यावा लागला. मग आयुर्वेद आणि मनोविज्ञान यामध्ये याकरता त्यांना पंजाब सरकारचं पण पारितोषिक मिळालं आहे. ज्ञानदेवांचे अभिनव दर्शन हे जे पुस्तक त्यांचं होतं त्यात त्यांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळालाय. महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानचे पुरस्कार त्यांना मिळालाय. त्यांची शंकराचार्यांच्या पदाकरता निवड झाली होती, पण त्यांचे गुरु अप्रबुद्ध यांनी त्यांना त्याकरता मनाई केली की हे केलं तर हा तुमचं जे मुख्य उद्दिष्ट आहे त्यापासून तुम्ही दूर जाल, म्हणजे आध्यात्मिक उन्नतीचं जे उद्दिष्ट आहे तुमचं त्यापासून तुम्ही दूर जाल, म्हणून त्यांनी त्याकरता त्यांना मनाई केलेली होती.
बाकी त्यांच्या ग्रंथामधलं वैदिक ग्रंथातली संकल्पना, भारतीय शास्त्र आधुनिक विज्ञानाच्या तावडीत तोलून कसं भारी ठरतं हे दाखवण्याकरता पाश्चात्य संशोधनाचे दाखले देऊन हातचे सोडून पायथ्याच्या मागे का लागू नये हे सांगण्याचा त्यांचा पदोपदी प्रयत्न होता. आणि हे सगळं त्यांनी एका निष्ठेने केलं, निर्भयपणे, निर्भीडतेने केलं. कितीही त्यांच्यावर हल्ले झाले, काही झालं तरी ते त्याकरता मागे हटले नाही. हे त्यांचं खास वैशिष्ट्य होतं.
आता हा तुम्ही वडील या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलाय. आता आपल्यासमोर जे मधुकरराव बसलेले आहेत, म.रा.जोशी, हे त्यांचे सहाध्यायी होते. अप्रबुद्ध आणि त्यांचेही अतिशय जिव्हाळ्याचे संबंध, सहवास होता. तर मी मधुकररावांना विचारू इच्छितो की त्यांनी या विषयावर थोडा आणखी प्रकाश टाकावा.
आपण फार महत्वाचा प्रश्न विचारला मला, आणि तो नुसता प्रश्न नाही तर त्या प्रश्नाच्या निमित्ताने एक प्रचंड असा एक ज्ञानयज्ञ ज्या व्यक्तीने सुरू केला होता त्याचं यथार्थ रूप आणि पार्श्वभूमी काय ह्या सांगण्याचा योग आलेला आहे. व्यक्तिशः माझे वडील आणि अप्रबुद्ध हे परममित्र होते. आणि लहानपणापासून आमच्या घरी अप्रबुद्ध अनेकदा यायचे. दांडेकर, माझे वडील हे सगळे अण्णासाहेब पटवर्धनांच्या परंपरेतले लोक. आणि म्हणून अण्णासाहेब पटवर्धनांच्या बद्दल आमच्या घराण्यामध्ये लहानपणापासून चर्चा होत असे. अप्रबुद्ध येत असत, आम्हाला गोष्टी सांगत असत. पुढे मी कॉलेजमध्ये जात असताना अप्रबुद्धांनी माझ्या वडिलांना एक सांगितलं की हा जो मुलगा आहे हा मुलगा मला तू दे. ते म्हणे कशासाठी? म्हणे कामासाठी. आणि त्यांनी सांगितलं की यांनी संस्कृत शिकावं. मी संस्कृतमध्ये MA केलं आणि संस्कृत MA केल्यानंतर ते मला म्हणाले की मंत्र जुना आणि तंत्र नवीन या दृष्टीने तू संशोधनाला सुरुवात कर. तर संशोधनाचं हे स्वरूप कोणचं असावं याचा मंत्र बीज प्रथमतः अप्रबुद्धाने आम्हाला दिला. आणि पुढे मग मी नागपूरला गेल्यानंतर एरकुंटवारशी माझा परिचय झाला. एरकुंटवार आणि बाळशास्त्री हरदास या दोन व्यक्तींना अप्रबुद्धांनी घडवलेलं आहे. आणि अप्रबुद्धाची संपूर्ण एक विचार पद्धती, तपस्या, वैदिक विषय धारणा, परंपरा याच्यावर नेहमी चर्चा चालत असत. पण जो जो एरकुंटवारांचा विचार करावा आणि त्यांनी ज्या तऱ्हेने अप्रबुद्धाचे विधान किंवा संपूर्ण ग्रंथ संपदा किंवा जे जे काही सादर केलं याचा जो जो विचार करावा तो तो त्याच्यातलं एक महत्वाचं वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतं.
एक एरकुंडवार अतिशय विद्वान होते, अतिशय निस्पृह होते, मोठे विवेकी होते आणि बारीक सारीक गोष्टीबद्दल मोठे दक्ष असत. हे त्यांचे सगळे गुण आहेत. आणि एक करत असताना असं पुष्कळ वाटत होतं की हे सर्व का करतात आहे. म्हणजे एरकुंडवार शब्दार्थी असे प्रचारक नव्हते. मला हे सांगायचं आहे की नुसतं मनुस्मृती घेतली तर मनुस्मृती, प्राचीन घेतले तर प्राचीन, असं त्यांचं हे नव्हतं. ज्या ज्या समस्या भारतीय जीवनाला भेडसावत आहेत त्या समस्येचं सखोल विवेचन वैदिक परंपरेनुसार आपल्याला कसं सादर करता येईल. आणि हा जो सर्व नवीन युगाचा प्रारंभ आहे, नवीन युगाचा प्रारंभ याचा अर्थ आधुनिक तंत्रविज्ञान, आधुनिक सायन्स, या सायन्सची जी मूलतत्व आहेत आणि या नवीन विज्ञानाने भारतीय जीवन पद्धतीच्या जीवन मूल्यात जो बदल केलेला आहे, जो संपूर्ण शिक्षण पद्धतीमध्ये बदल केलेला आहे, त्याचे काय परिणाम आहेत हे एरकुंडवार बारकाईने टिपत असत. म्हणजे अण्णासाहेब पटवर्धन, अप्रबुद्ध आणि एरकुंडवार दिसायला हे तीन होते वेगवेगळे, पण ते या मुद्द्यावर मात्र एक होते. आणि मग तिथे असं दिसून आलं आपल्याला की आळंदीचे नरसिंह सरस्वती आणि हे तिघ जण हे आहे तरी काय, हे कोड आहे का, हे असं का करून राहिलेले आहे? आणि तेव्हा त्यांना असं दिसून आलं की नागपूर जे शहर आहे, मला असं नागपूरमध्ये तऱ्हेतऱ्हेचे मोठमोठे लोक होते आणि पारंपरिक लोक होते. पुन्हा महालामध्ये जिथे एरकुंडवार राहत असत ते संपूर्ण तो परिसर भोसल्यांच्या राजधानीचाच होता. पारंपरिक अनेक मंडळी त्या ठिकाणी राहत होती, शास्त्री होती, पुराणिक होते, सरदार होते, मोठमोठी घराणे होती अगदी. आणि अशा त्या वातावरणामध्ये एरकुंडवार काम करीत असताना काही काही वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेचे वादविवाद निर्माण होत असत. म्हणजे त्याच्यातले एक दोन तर मी आपल्याला नावं सांगू शकेल. एक डॉक्टर मुंजे आहेत आणि दुसरे डॉक्टर दप्तरी आहेत.